गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यातील जामखारी येथे माजी सरपंच श्रीराम कटरे यांच्या घराला लागलेल्या भीषण आगीत तीन घरे जळून खाक झाली. ही घटना पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी घडली. आगीत गोवर्धन कटरे, हेमंत कटरे व खिलेश्वर कटरे यांची घरे पूर्णतः जळून खाक झाली. यात अंथरूण, कपडे, अन्नधान्य, रोख रक्कम असे साहित्य भस्मसात झाले असून सुमारे पाच लाखांहून अधिक आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यावेळी घरातील गॅस सिलेंडरचा स्फोट झाला, मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे सुदैवाने जीवितहानी टळली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दल व पोलीस पथकाने प्रयत्न केले. तहसीलदार व पोलीस निरीक्षकांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. या आगीत कुटुंब उघड्यावर पडले असून शासनाने तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी कटरे कुटुंबाने केली आहे. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.